क्रमांक 3 श्रेयस जाधव जय हनुमान कर्दे संघाच्या माध्यमातून.
कशाला?
पहिल्या चढाईमध्ये बोनस गुण घेण्याचा प्रयत्न आहे.
तुला ती पण निघत नाही.
यजमान संघ आहे, त्या संघानं अगदी चांगली लढत केली.
वासा.
असा हा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. कोळपेरे संघाला टॉप 5 रेडमध्ये नमवलं. असा लाडघरचा संघ या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज झालाय. पहिल्या चढाईमध्ये गुणाची कमाई करतोय. तो मात्र डिफेन्स मार्कवरती लाडघरचा संघ. डिफेन्सच्या माध्यमातून गुणाची कमाई झाली आहे. प्रत्युत्तर म्हणून या ठिकाणी लाडघर संघाच्या माध्यमातून चढाईपटू दाखल झालाय. या ठिकाणी कर्दे संघाचा एक सक्सेसफुल डिफेन्स गुणाची कमाई करून दिली आहे. दोन्ही संघाच्या डिफेन्सने या ठिकाणी खातं उघडलंय. या ठिकाणी जर्सी क्रमांक 10. चालू सामना संपताच यानंतर होणारा सामना असेल सेमीफायनल क्रमांक 2 या संपूर्ण स्पर्धेतील दुर्गादेवी कबड्डी संघ मुरुड आणि त्यांच्या विरोधामध्ये रणचंडिका कबड्डी संघ लाडघर. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार दिला जातोय. दुर्गादेवी मुरुड, रणचंडिका लाडघर, दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने पंचांच्या माध्यमातून पहिला पुकार. या ठिकाणी एक व्हॅलिड रेड करून माघारी परतलाय चढाईपटू. प्रत्युत्तर म्हणून जय जाधव या खेळाडूला आपण पाहतोय. कर्दे संघाच्या माध्यमातून आक्रमण केले.
हेच बसलाय बाहेर. पाणी येतं, एक मिनिट थांब. थंड मागवत आहे. असे लोकांच्या
या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्स आणि या सक्सेसफुल डिफेन्सच्या जोरावरती कर्दे संघाच्या खात्यामध्ये भर पडते.
जरा जरा.
थर्ड रेड, तिसरी चढाई जय हनुमान कर्दे संघासाठी.
कोण नाही ना?
जय जाधव हा खेळाडू पुन्हा एकदा सज्ज झालाय.
8 पाहिजे.
हे घे 20 रुपये.
या ठिकाणी या 2 गुणाची कमाई आहे. मल्टी पॉइंट रेड जय जाधव या खेळाडूच्या माध्यमातून. लाडघरचा संघ या ठिकाणी थोडासा बॅकफुटला आहे. या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई होतीये. ऑल आउटच्या उंबरठ्यावरती लाडघरचा संघ या ठिकाणी येऊन ठेपलाय.
मामा म्हणजे.
जय जाधव पुन्हा एकदा सज्ज होतोय. 2 खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या 2 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये पुन्हा एकदा एक मल्टी पॉइंट रेड तब्बल 2 गुणाची कमाई करून देईल. 2 + 2 = 4 पॉइंट जोडले जातील जय हनुमान कर्दे संघाच्या खात्यामध्ये. आणि या लाडघरचा संघ या ठिकाणी ऑल आउट झालाय. ऑल आउट झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा ऑल इन करेल. पाहूया स्कोर कार्ड. 9 या गुणसंख्येवरती जय हनुमान कर्दे तर 1 या गुणसंख्येवरती श्रीचंडिका लाडघर. या ठिकाणी अगदी महत्वपूर्ण सामना आहे. जो संघ जिंकेल तो थेट फायनलची फेरी गाठेल याची नोंद घ्या. दोन्ही संघांसाठी या ठिकाणी सुवर्ण संधी आहे. एक विजय आणि थेट फायनलची फेरी आपल्या नावावरती तुम्ही करू शकता. कर्दे संघ सध्या स्थितीमध्ये स्ट्रॉंग पोझिशन वरती आहे, परंतु यावेळेस मात्र गुणाची कमाई आहे. मिडलाईन क्रॉस केली जाते. पुन्हा एकदा जय बोनस गुण घेण्याचा प्रयत्न होता. यजमान संघ थोडासा अडचणीमध्ये सापडलाय. पलटवार या ठिकाणी करणं आवश्यक आहे. सेमीफायनलची लढत आहे. एक विजय तुम्हाला थेट फायनलची फेरी गाठवून देईल.
श्रीचंडिका लाडघर संघ या ठिकाणी कमबॅक करण्याचा प्रयत्न करेल, परंतु या ठिकाणी 6 खेळाडूच्या डिफेन्समध्ये चढाईपटू सज्ज झाला लाडघर संघाचा. दुर्गादेवी मुरुड, रणचंडिका लाडघर आपण तयार राहायचंय. तुमचा सामना यानंतर खेळवला जाणार आहे. श्रेयस हा खेळाडू या ठिकाणी सज्ज होतोय. कर्दे संघाचा महत्वपूर्ण खेळाडू आहे. पुन्हा एकदा श्रेयसच्या माध्यमातून यावेळेस मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई लाडघर संघाच्या माध्यमातून. डिफेन्स या ठिकाणी एकवटलाय, सक्सेसफुल कामगिरी केली जाते. गुणाची कमाई या ठिकाणी होईल पुन्हा एकदा कर्दे संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा एक मल्टी पॉइंट रेड, 2 गुणाची कमाई जय जाधव या खेळाडूच्या माध्यमातून. लाडघरचा यजमान संघ या ठिकाणी थोड्याशा अडचणीमध्ये आहे. जर सामना अशाच रीतीने चालू राहिला तर कर्दे संघ मात्र अंतिम फेरी गाठण्याच्या संभवत दिशेने ट्रॅव्हल करतोय. पुन्हा एकदा जय, 3 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे. व्हॅलिड रेड जयच्या माध्यमातून माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून लाडघर संघाचा चढाईपटू दाखल होतोय. व्हॅलिड रेड दोन्ही संघाच्या माध्यमातून अगदी पाहायला मिळत आहेत. थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न संभवतः केला जाईल, परंतु या ठिकाणी जय या चढाईमध्ये गुणाची कमाई करेल का हे देखील तितकंच महत्वपूर्ण आहे. 3 खेळाडूंचा डिफेन्स आहे. या ठिकाणी डिफेन्स सक्सेसफुल झालाय. या ठिकाणी मात्र दोन्ही संघाच्या खात्यामध्ये गुणाची भर पडली आहे. सुपर टॅकल, 2 गुणाची कमाई लाडघर संघाकडे तर 1 गुणाची कमाई कर्दे संघाकडे.
कर्दे संघाच्या माध्यमातून चढाई मार्कवरती चेंजेस पाहायला मिळतात. या ठिकाणी जर्सी क्रमांक 10 या खेळाडूला पाचारण केलं जात आहे. 3 खेळाडूंचा डिफेन्स पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. सुपर टॅकल सिच्युएशन पुन्हा एकदा ऑन आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्स एकवटलाय. कामगिरी केली जाईल. पुन्हा एकदा 2 गुणाची कमाई या ठिकाणी लाडघर संघाच्या खात्यामध्ये होते. Back to back super tackle या ठिकाणी सक्सेसफुल होत आहेत ते मात्र श्री लाडघर संघासाठी. आणि या ठिकाणी मात्र थर्ड रेड. या ठिकाणी डिफेन्स एकवटेल. गुणाची कमाई पुन्हा एकदा कर्दे संघासाठी होईल. तीन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा श्रेयस या ठिकाणी व्हॅलिड रेड करेल. आपल्या कोर्टमध्ये किमती रेड करून माघारी परतेल. श्रीचंडिका लाडघर संघ या ठिकाणी थोडासा स्ट्रगल करतोय, परंतु यावेळेस मात्र पंचांचं डिसिजन या ठिकाणी महत्वपूर्ण असेल. सुपर रेड मैदानाच्या आतमध्ये 3 गुणाची कमाई आहे. सक्सेसफुल कामगिरी या ठिकाणी. या ठिकाणी खेळाच्या अनुभवाची थोडीशी कमी पाहायला मिळते श्रीचंडिका लाडघर संघाच्या माध्यमातून, परंतु अगदी चांगल्या दर्जाचा खेळ त्यांचा देखील पाहायला मिळाला. आज मात्र यजमानपद भूषवलंय. या ठिकाणी पुन्हा एकदा जय आक्रमण करण्यासाठी सज्ज होईल.
या ठिकाणी गुणाची कमाई होतीये. पुन्हा एकदा सक्सेसफुल कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते जय या खेळाडूच्या माध्यमातून. एका गुणाला स्कोर या ठिकाणी पुन्हा एकदा पुढे सरकेल. चार खेळाडूच्या डिफेन्समध्ये जर्सी क्रमांक 5 हा खेळाडू सातत्याने आक्रमण करतोय. या ठिकाणी माघारी परतलाय. जय या खेळाडूला पुन्हा एकदा आपण पाहतोय, आक्रमण करण्यासाठी सज्ज होतोय. क्षणभर विश्रांती या ठिकाणी लाडघर संघाच्या माध्यमावरती. सामना थोडासा एकतर्फी बनवून ठेवला पहिल्या सत्राच्या खेळामध्ये कर्दे संघाला, परंतु या ठिकाणी मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई लाडघर संघासाठी. जर्सी क्रमांक 7 या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्सच्या जोरावरती गुणाची कमाई होईल. पंचांचा इशारा या ठिकाणी येतोय. सामना मध्यंतरासाठी थांबतोय. मध्यंतरापर्यंत गुणफलक कर्देचा संघ जाऊन पोहोचले 22 या गुणसंख्येवरती, तर 10 या गुणसंख्येवरती या ठिकाणी लाडघरचा संघ पाहायला मिळतो. खेळाला सुरुवात होईल आणि भक्कम अशी आघाडी जय हनुमान कर्दे संघाकडे पाहायला मिळते पहिल्या सत्राच्या समाप्तीपर्यंत. दुसऱ्या सत्राकडे देखील अशाच गतीने खेळ चालू राहिला तर जय हनुमान कर्दे हा संघ अंतिम फेरी गाठण्याच्या दिशेने या ठिकाणी ट्रॅव्हल करेल. या ठिकाणी 5 खेळाडूंचा डिफेन्स. जर्सी क्रमांक 5 लाडघर संघाच्या माध्यमातून आक्रमण करतोय. माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा जय जाधव. महत्वपूर्ण सामना अगदी जय हनुमान कर्दे संघाच्या उद्देशानं पाहायला मिळतोय. 22 या गुणसंख्येवरती कर्दे तर 10 या गुणसंख्येवरती लाडघर.
दापोली तालुक्यामध्ये सातत्याने जय हनुमान कर्दे संघाला आपण पाहिलंय. तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये त्यांचा सहभाग सातत्याने पाहायला मिळाला, परंतु सेमीफायनल पर्यंत अशी लढत सातत्याने गाठली आहे. फायनलची फेरीपर्यंत पोहोचू शकला नाही. आज मात्र सुवर्ण संधी आहे. हा एक सामना जिंकायचा आणि या संपूर्ण स्पर्धेची फायनलची फेरी गाठण्याचा स्वप्न या ठिकाणी सक्सेसफुल देखील होऊ शकतो. परंतु या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई लाडघर संघासाठी. आक्रमण करतोय पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 5 हा खेळाडू. समोर 5 खेळाडूंचा डिफेन्स आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्स एकवटेल आणि गुणाची कमाई ही जय हनुमान कर्दे संघाच्या खात्यामध्ये होईल. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई श्रेयस जाधव. जय हनुमान कर्दे संघाच्या माध्यमातून आक्रमण. या ठिकाणी दोन्ही संघाच्या खात्यामध्ये गुणाची कमाई होईल. सुपर टॅकल त्या ठिकाणी सक्सेसफुल झाला लाडघर संघासाठी, तर एका गुणाची कमाई ही कर्दे संघाच्या खात्यामध्ये होतीये. महत्वपूर्ण सामना आणि अगदी दोन्ही संघांच्या दृष्टीनं सेमीफायनलची लढत आहे. एक विजय तुम्हाला थेट फायनलची फेरी गाठवून देईल. याच्यानंतर होणारा सामना रणचंडिका लाडघर आणि त्यांच्या विरोधामध्ये दुर्गादेवी मुरुड, हा सामना देखील सेमीफायनलची लढत असेल. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकारा पंचाच्या माध्यमातून या ठिकाणी दिला जातोय. रणचंडिका लाडघर, दुर्गादेवी मुरुड. या ठिकाणी पुन्हा एकदा जय. सामन्याला थोडासा संथ गतीने खेळण्याचा प्रयत्न जय हनुमान कर्दे संघाचा, कारण सध्या स्थितीमध्ये फ्रंट फुटला कर्दे संघ आहे तर बॅक फुटला लाडघरचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी थर्ड रेड.
कर्दे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 10 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये सज्ज होतोय आक्रमण करण्यासाठी. या ठिकाणी रनिंग टो टच सक्सेसफुल होतोय. गुणाची कमाई पुन्हा एकदा जय हनुमान कर्दे. थर्ड रेडचा इशारा येतोय या ठिकाणी लाडघर संघासाठी. तिसरी चढाई पाहायला मिळते. यावेळेस मात्र सक्सेसफुल अँकल होल्ड सूरज कोणकर याच्या माध्यमातून गुणाची कमाई होतीये. या ठिकाणी जय थोडासा शांत सेमीच्या या दुसऱ्या सत्रामध्ये, पहिल्या सत्रामध्ये आक्रमक खेळ सातत्याने जय या खेळाडूचा पाहिला, परंतु दुसऱ्या सत्रामध्ये थोडासा शांत सेमी आहे. पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड. जय जाधव हा खेळाडू या ठिकाणी आक्रमण करतोय. दोन खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये लाडघर संघासाठी. या ठिकाणी गुणाची कमाई कर्दे संघाच्या खात्यामध्ये आणि लाडघरचा संघ या ठिकाणी ऑल आउटच्या उंबरठ्यावरती. एकाएकी उरलेला खेळाडू या ठिकाणी किल्ला लढवण्यासाठी सज्ज झालाय. 7 खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स आहे. या ठिकाणी सक्सेसफुल डिफेन्सच्या जोरावरती 1 + 2 = 3 पॉईंट जोडले जातील. सामना संपला, शेवटची 5 मिनिटे. कर्दे 30 तर लाडघर 13. समोर जय हनुमान कर्दे संघ संपूर्ण स्पर्धेची अंतिम फेरी गाठण्यासाठी या ठिकाणी सज्ज झालाय. या ठिकाणी दोन्ही संघाच्या माध्यमातून चेंजेस पाहायला मिळतात. सामना संपायला शेवटची 3 मिनिटे या ठिकाणी दिली गेली आहेत.
सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. चला, रणचंडिका लाडघर, दुर्गादेवी मुरुड, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने तिसरा आणि अंतिम पुकार. चालू सामना संपायचा, पण त्वरितच क्रीडांगणाचा ताबा घ्या. रणचंडिका लाडघर, दुर्गादेवी मुरुड. सामना संपायला शेवटचं मिनिट. या ठिकाणी पंचांचा इशारा येतोय, सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये जय हनुमान कर्दे संघ विजय होतोय आणि.